राधा आणि तिचे तीन स्नेही. एका सुंदर गावात राधा नावाची मुलगी राहायची. तिला निसर्ग आणि प्राण्यांवर खूप प्रेम होतं. तिचे तीन जिवलग मित्र होते, हरिण स्टार स्टार, चंदन स्टार स्टार, बदक स्टार स्टार, चंपा स्टार स्टार आणि ससा स्टार स्टार, मोती स्टार स्टार. हे तिघे तिच्यासोबत खेळत आणि फिरायचे. एके सकाळी राधा हिरव्यागार कुरणात गेली. चंदन आनंदाने उड्या मारत होता, मोती गवतावर लोळत होता आणि चंपा तलावात पोहत होती. राधा वाऱ्याच्या झुळकीत हरवून गेली होती. नंतर ती नदीकाठी गेली. पाणी स्वच्छ आणि शांत होतं. ती पाय पाण्यात सोडून बसली. चंपा पोहत होती, चंदन पाणी पीत होता आणि मोती छोट्या दगडांवर खेळत होता. एके दिवशी ती जंगलात गेली. मोठ्या झाडांच्या सावलीत फिरणं तिला खूप आवडायचं. पण अचानक आकाश काळवंडलं. वारा जोरात वाहू लागला. वादळामुळे चंदन घाबरून पळत सुटला. वादळ थांबल्यावर राधा चंदनला शोधायला निघाली. तिने जोरजोरात हाक मारली. शेवटी एका मोठ्या झाडामागे तिला तो घाबरलेला दिसला. ती धावत गेली आणि त्याला मिठी मारली. "मी आहे ना, मी तुला कधीच सोडून जाणार नाही." चंदन तिच्या कुशीत शिरला. सगळे पुन्हा एकत्र घरी परतले. अंगणात बसून राधा चंदनचं कुरवाळू लागली. चंपा पाण्यात खेळत होती आणि मोती तिच्या मांडीवर लोळत होता. राधा आनंदाने हसली. तिला समजलं, स्टार स्टार मैत्री आणि प्रेम हाच खरा आनंद आहे.